काय तो
अच्छा.
तुझा कच्चा आहे का? केले का? नाही, थंड आहे.
ताप नाही येईल पण माझ्या हात.
दे मोबाईल दे मामा. हा बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला, आज सकाळी सकाळी मी मस्त फ्रेश झालो आहे आणि आता बनवतोय मी चहा. तेजू म्हणले की तुम्ही चहा बनवा, मला प्यायची म्हणून. आईला पण प्यायची, आईला बरं वाटत नाही, त्यामुळे मी आज स्वतः चहा बनवतो. तेजूला पण पाजतो आणि आईला पण पाजतो. बघा आता ठेवलं आहे मी चहासाठी मस्त छोटंसं बघून, म्हणजे ही असते चहा बनवण्याची पद्धत. आई आज खाट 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 धरून बसली बघा, आईला तब्येत खराब होते.
पाय मोबाईल पाय मोबाईल पाय.
आणि तो बघा आमचा ओम कसा मोबाईल जास्त वेळ बघितल्यानंतर बघा त्यांना कसा त्याला म्हणजे असं मोबाईल हातात आहे असं तो इमॅजिन करतोय.
वा रे वा, मोबाईलच हातात तिच्या.
बघा, लहान पोरांना मोबाईल जास्त देऊ नका, हे वैतागून जातात का.
बाय
हां, बोटं पाहिजे त्याचे.
मोबाईल दाखव रे भाऊ.
आमची आई पण आजारी आहे आज. ओमाला बरं वाटतंय पण तो कंटिन्यू मोबाईल घेऊन बसला.
भाऊ.
बघा, घेतला मोबाईल,
भाऊ.
पाच पाच मिनिटं मोबाईल घेतला.
चाय
बघा आता बाबा आणि त्याची थंबर चालू आहे का.
चाय ना.
लेऊ का ना मोबाईल? लेव दे मोबाईल दे ओमा. हा बघा, याला मोबाईल शिवाय सुचतच नाही काहीच. मग तुला मोबाईल शिवाय दुसरं काही सुचत नाही का? हा, ते सरांना दाखवेल मी हा व्हिडिओ.
तिच्या
सांगायचा का दोन शब्द काय आहे? आई याला काहीच सांगत नाही, त्यामुळे हा नुसता मोबाईलच बघत राहतो. याला मोबाईल शिवाय दुसरं काही समजत नाही.
काय कोमा.
मोबाईल वेळ लागेल जास्त.
हा बघा कसं करते. हा नाटक करतंय नाटक. अरे काय असं
पाच मग काही जीव आहे तिथं.
काय
अच्छा.
काय तो
अच्छा.
तुझा कच्चा आहे का? का आहे बरं नाही वाटत तुले?
नाही भाऊ, मला बरं नाही वाटत.
ताप येले का? नाही, थंड आहे.
ताप नाही येईल पण माझ्या हात पाय लय दुखताय.
बरं जाऊ दे, करा ना. किती वेळ लागतो तुला आंघोळीला? दोन मिनटं फक्त?
दोन तास.
दोन तास
नुसता वास येतोय घाण.
अंगाचा?
मग
अरे ओमा,
दोन दे मला तर एक एक दोन.
नाही, मी लावते.
कपडे बाहेर टाकलेत आणि सगळे सगळे ओले होतात. आता काय करशील?
प्यावं लागेल
पुन्हा पुन्हा पिळशील आणखी पुन्हा टाकशील.
मग इथे घरात टाकावं लागेल.
मग आता ओले तर झाले सगळे. <laughs> हां, मग सकाळची मेहनत पाण्यात.
मग
बघा बाहेर कपडे टाकले सुकायला, तेजूने साड्या मिळ्या आज सगळ्या सगळ्या ओल्या होत आहेत आणि पावसाने जोर धरलाय बाहेर.
आता काढता पण येणार नाही कारण की ओले झाले सगळे कपडे. काय करतोय हो मग आता? हा कशाला काढतोय एवढं? अरे बघा का काढतो एवढं सामान?
खेळायला काढतो.
आता गाडी तुझ्या ती आहे ना तुझी तुझी thar, बाकीच्या काय काढतोयस? हा
काढून
एवढ्या गाड्या काढून काय करशील?
खेळीन.
जी वॅगन त्या दिवशी तर बघितलं ना तसं सगळ्या गाड्या. अरे बाप, किती गाड्या झाल्या बघतो याच्या. कितीतून किती आणल्या तू गाड्या? एकच आणली काय नाही गाडी?
सहा.
याच्यात सहा कुठं आहेत? कुठे आहे बाकीच्या
या काय याच्यात?
गाड्या झाल्या? हे त्याच्या म्हणजे सगळ्या आवडीच्या गाड्या हा का. एक दोन तीन चार पाच सात त्याच्या नानाने घेऊन दिल्या त्याला. आणि ही जी thar कोणाची आणली काय माहिती, कोणाची आणली का रे ओमा?
त्याची
स्वामीची आणली ना? आणायची नाही बेटा, त्याची खेळायची होती ती, आपण आणली असती ना इथं. बरं, thar पण जास्त आवडते त्यामुळे thar पण घेऊन आलाय.
दोन आहे आपल्याकडे, दोन आहे.
हा दुसरी कुठे आहे
एक घरात आहे.
मग? काय आणली ही? त्याची त्याची खेळू द्यायची त्याला.
अरे ते कुठं गेलं काय माहिती.
बघा कशी गाड्या. ही बघा त्याची बाईक पण आहे. घरी पण बाईक होती एक, ती घ्यायची होती पण घेतली नाही मी. एरोप्लेन काय काय ठेवलंय भाऊने.
भर आता. तूच भर. तू जसं उघडलं तसं भर.
बरं आता सगळं सगळं त्या गाड्यांचं प्रोटेक्शन कसं चाललंय, एक नंबर ना ओमा. ओम बसला इकडे आणि त्याच्या गाड्या आहेत सगळ्या इकडे. ही गाडी मागे ती, ही एक, ही एक, त्यामध्ये जी वॅगन आहे. त्यानंतर ही कोणती मला माहीत नाही. ही thar आहे, मला वाटतं ही कोणती असेल. छोट्या छोट्या गाड्या आहेत.
या या दिसताय ना पोशे
फोरचेच आहे का?
पोशे.
हां बघा फोरची गाडी म्हणतो हा. आम्हाला तर काही माहीत नाही पण एवढ्या गाड्या आहेत बा त्याच्याजवळ. आज बनवली आहे वांग्याची भाजी आणि ठेचा, कारण की माझा उपवास नाही, आई त्यांचा उपवास आहे. पुन्हा बनवलं आहे तुम्हाला दाखवलं मी वांग्याची भाजी आणि ठेचा. बघा माझं वाढलंय ताट, तर मी करतो जेवण. ओमा पण बसणार जेवतोय ना ओमा?
दूध आणते मी.
काय करतो
हे वांग्याची भाजी आहे आणि ठेचा आहे मिरचीचा. खातो ना? आ मग चल बस इकडे थोडं.
अंगाच्या भाजीचा मला या नाही का बाहेरचं ते पाहिजे.
आ तुला काय खावं वाटतं?
येते बाहेरचं.
चालेल, ठीक आहे. नाही, खाटवर आथरून टाकलाय आज हं?
हम्म.
म्हणजे खाटीवर झोपणार तो आज.
मग.
थांब, मी दाखवतो. बघा गाईज, आमचा ओम आज खाटवर झोप. स्पेशली खाट आहे ओमची, म्हणजे तो खाटीवरच झोपणार. काय रे? हा, स्पेशल खाट. माय झोप ना मग तिकडे. तरी जर तू खाटून पडला खाली तर.
हं.
हा.
पळत नाही एवढे मोठा फेस.
हां, मग तू तुला रात्री आ- आठवण आली आईची, तू जर खाली झोपायला गेला तर मग?
आता येतं ते.
हा.
आता येतं. आता येतं ते.
हम्म.
हं.
काय खातोय?
चिवडा.
चिवडा. जेवढा जेवायला सांगितलं तेव्हा जेवत नाहीस तू, मग चिवडा का खातो?
हं. हं. मला चिवडाच आवडतं.
चिवडा आवडतो. कोणाला पाहिजे असतील गाड्या तर आत्ताच कॉन्टॅक्ट करा, नंतर गाड्या संपल्यानंतर भेटणार नाही कोणाला.